नमस्कार मित्रांनो, मराठी ज्ञान या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज पाहूया आपण वचन. वचन म्हणजे काय? वस्तू एक आहे की अनेक आहेत हे ज्यावरून कळते त्याच नामाचे आपण त्याला वचन असे म्हणतात. मराठी भाषेमध्ये वचनाचे दोन प्रकार पडतात, एकवचन आणि अनेकवचन. जेव्हा एखाद्या नामावरून वस्तू एकच आहे असा बोध होतो तेव्हा त्या नामाचे एकच वचन मानले जाते. उदाहरणार्थ वाट, नदी, फळ, दार. प्रकार आहे. जेव्हा एखाद्या नामावरून वस्तू अनेक आहेत असा बोध होतो तेव्हा त्या नामाचे अनेक वचन मानले जाते. उदाहरणार्थ वाटा, नद्या, फळे, दारे. आपल्या मराठी भाषेत अशी काही नामे आहेत की ज्यांची एकवचन आणि अनेक वचन रूपे सारखीच असतात. उदाहरणार्थ कान, ढग, पंख, फणस, सैनिक. एखादी व्यक्ती आपणास आदरणीय असेल तर आपण नेहमी अनेक वचन वापरतो. उदाहरणार्थ गांधीजींकडे, शिवाजी महाराजांनी, संत ज्ञानेश्वरांनी असे आपण अनेक वचन शब्द वापरतो. तर चला पाहूया आपण वेगवेगळ्या प्रकारचे एकवचन व अनेक. महिना महिने, फूल फुले, झाड झाडे, आंबा आंबे, पुस्तक पुस्तके, चित्र चित्रे, पाटी पाट्या, दाना दाणे, रोप रोपे, भाकरी भाकऱ्या, ढेकूळ ढेकळे, ताट ताटे, पाकळी पाकळ्या, दृश्य दृश्ये, दोरा दोरे, फुलपाखरू फुलपाखरे, खेडे खेडी, गोष्ट गोष्टी, टाळी टाळ्या, पान पाने, पैसा पैसे, औषध औषधे, पिशवी पिशव्या, डोळा डोळे, घर घरे, वेल वेली, झोका झोके, दरवाजा दरवाजे, दवाखाना दवाखाने, धडा धडे, पाळणा पाळणे, बटाटा बटाटे, भुंगा भुंगे, खड्डा खड्डे, खांदा खांदे, खिसा खिसे, गोंडा गोंडे, चेहरा चेहरे, झेंडा झेंडे, राजा राजे, रात्र रात्री, विहीर विहिरी, काच काचा, धार धारा, बाग बागा, मान माना, आठवण आठवणी, इमारत इमारती, किंमत किमती, गवळण गवळणी, गाय गायी, जमीन जमिनी, कबूतर कबुतरे, कमळ कमळे, गीत गीते, तिकीट तिकिटे, पाऊल पावले, पीक पिके, फळ फळे, बक्षीस बक्षिसे, मन मने, मिनिट मिनिटे, मूळ मुळे, रान राने, वन वने, वर्ष वर्षे, शहर शहरे. चला तर आपण पाहूया एकवचनी व अनेकवचनी दोन्ही सारखी नामे असतात. अश्रू अश्रू, कलाकार कलाकार, कविता कविता, कवी कवी, काजू काजू, कान कान, खांब खांब, खेळ खेळ, गवळी गवळी, गुण गुण, पंख पंख, पाय पाय, पोपट पोपट, पोलीस पोलीस, फणस फणस, बस बस, भाषा भाषा, माड माड, मित्र मित्र. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.